Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
उपस्थित माननीय प्रेमसुखजी कटारिया, आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मोनिकाताई वीर, सर्व नागरिक संरक्षण मंडळ, भारतीय जनता पार्टी, आर पी I Athawale साहेब, त्याचबरोबर पी आर पी कवाडे साहेब, पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व उमेदवार उपस्थित, प्रचंड संख्येने उपस्थित असणारे आपले सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, प्रथमतः मी आपल्या शहराचे माजी उपनगराध्यक्ष राजेश जाधव यांचं काल दुःखद निधन झालं. त्याचबरोबर आपल्या भागातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व बाळासाहेब देशमुख यांचं मागच्या आठवड्यामध्ये दुःखद निधन झालं. त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो, श्रद्धांजली व्यक्त करतो आणि आपल्या मागच्या पॅनलमधील उमेदवार नगरसेवक नानासाहेब देशमुख हे आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांनाही आदरांजली व्यक्त करतो. माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपापल्या परीने आढावा घेतलेला आहे आणि सगळ्यांनी सांगताना एक गोष्ट चांगली सांगितली की आमच्या सगळ्यांच्या शेटजींच्या माझ्या सूचना आहेत की टीका करायची नाही, त्यामुळे भाषणं केली परंतु मर्यादा आल्या याची मला जाणीव आहे. परंतु तुम्ही जर सगळ्यांनी बारकाईनं पाहिलं तर मी पहिल्या सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि आजही सांगतोय की आम्ही आमचं काम तुमच्या समोर देतोय आणि कार्य अहवाल देत असताना पुढच्या काळामध्ये आम्ही काय करणार याचा निर्धारनामा देऊ आणि तुम्ही काय केलं हे आमच्या समोर मांडला आणि काय करणार हे आमच्या समोर मांडला. सभा झाल्या, भाषणं झाली, मी वाट पाहत होतो, परंतु शेठजी संपूर्ण प्रक्रियेमध्ये समोरच्या पॅनलनं काय केलं याच्यावर एक शब्दही आपल्या समोर मांडलेला नाही, कुठला कार्य अहवालही त्यांना देता आला नाही. आणि आजपर्यंत उद्या प्रचाराचा समारंभ समारोप आहे, आजपर्यंत काय करणार याचा जाहीरनामा आणि निर्धारनामाही त्यांना देता आला नाही आणि तोच एक प्रकारे आपल्या पॅनलचा विजय असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या सगळ्या वाटचालीमध्ये त्यांनी कुठेही आपण केलेल्या जो काही कार्य अहवाल आहे तो चुकीचा आहे असा आक्षेप त्यांना पुढे घेता आला नाही. इतका पारदर्शक आपण आपला कार्य अहवाल दिलेला आहे. तीनशे कोटीपेक्षा जास्त कामं रस्त्यापासून, प्रशासकीय इमारतीपासून, पाण्याच्या व्यवस्थेपासून, गटरच्या व्यवस्थेपासून केलेलं काम आणि या सगळ्याचा व्यवस्थित आढावा चित्ररूपानं आकडेवारीसह आपल्या समोर आपल्या सगळ्या पॅनलच्या उमेदवारांनी दिलेला आहे. आणि आज मी तुम्हाला खात्री देतो की जो निर्धारनामा आपल्या समोर दिलेला आहे तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी, शेठजी आणि सगळ्या उमेदवारांची निश्चितपणे राहणार आहे. मागच्या दोन हजार चौदाच्या आणि एकोणीसच्या विधानसभेला जो काही निर्धारनामा मी दिला होता तो शंभर टक्के आपण पूर्ण केलेला आहे आणि त्याच धर्तीवर या परिसरामध्ये जे जे अभिवचन आम्ही तुम्हाला दिलेलं आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी आमची राहील. निवडणुका आल्या की भाषणं होतात, भाषणं झाल्यानंतर पुढच्या निवडणुकीलाच परत भाषणं होतात आणि दौंड कसं मागे राहिलं हे सांगितलं जातं, परंतु दौंड मागे राहिलं त्याला जबाबदार कोण हे एक प्रश्नचिन्ह आहे. आणि मागे राहिलं तर ते पुढे नेण्यासाठी तुम्ही काय केलं हे मात्र कुणीच सांगत नाही. प्रत्येक निवडणूक आली की तीच आश्वासनं, तेच वक्ते. आणि आमचे आम्ही सक्षम आहोत. आज जर समोरच्या पॅनलची सभा पाहिली तर उपमुख्यमंत्र्यांना मदत करण्यासाठी त्यांना यावं लागलं आणि स्थानिक कोणत्याही नेतृत्वाला भाषण करण्याची संधी सुद्धा या ठिकाणी मिळाली नाही. याच्यावरून तुमचं काय कर्तृत्व आहे हे तुमच्या नेत्यांनाही माहित आहे आणि तुमच्याच्यानी काहीच होणार नाही याची खात्री असल्यामुळे नेत्यांना तुम्हाला मदतीला इथे येण्याचा निर्णय घ्यावा लागला. आम्हालाही नेते आहेत, परंतु आपण सगळेजण सक्षम आहोत. निधीच्या बाबतीमध्ये काही वल्गना झाल्या, परंतु मी एवढंच सांगेल की मला मी मागेही सांगितलं, मध्ये एका इंटरव्ह्यू मध्ये पण सांगितलं, मी कायद्याचा पदवीधर आहे आणि राज्यशास्त्राचा विद्यार्थी पण आहे, त्याचाही मी पदवीधर आहे. माझ्या दृष्टीनं मुख्यमंत्री हे शासन असतं आणि शासन म्हणजेच मुख्यमंत्री असतो आणि मुख्यमंत्री या मतदारसंघाच्या तुमच्या माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत याची मला वाटते तुम्हाला, मला आणि जनतेला सगळी खात्री आहे. आणि त्यामुळे तीन वेळा तुम्ही सगळ्यांनी मला विधानसभेमध्ये काम करण्याची संधी दिली. या निवडणुकीचं वेगळेपण असं आहे की या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या सर्वसामान्य कुटुंबातील वेगवेगळ्या घटकांना संधी देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सगळे छोट्या छोट्या कुटुंबातील घटक आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये यादी मी पाहिली तर एक सत्तावीस पैकी एकोणीस उमेदवार असे की ज्यांचं वय चाळीस पेक्षा कमी आहे. त्यामुळे तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेठजी, आम्ही सगळ्यांनी बसून या शहराच्या विकासासाठी योग्य उमेदवार दिले पाहिजे या विचारानं सगळ्यांना संधी देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये सगळ्यांचं समाधान होतं असं नाही, परंतु अतिशय सगळ्यांनी समाधानानं पॅनल स्वीकारलेला आहे. अवघ्या काही तासामध्ये नाराजी दूर झाल्या, सगळ्यांनी कामाला सुरुवात केली. अतिशय चांगला प्रतिसाद, म्हणजे आपल्या शुभारंभाच्या सभेपेक्षा तीन पट मोठी सभा आज आपली या ठिकाणी होतीये, हा सुद्धा आपल्या संघटित शक्तीचा एक विजय आहे. आणि आपल्या संघटित शक्तीच्या माध्यमातून माझी सगळ्यांना विनंती आहे की फक्त काही तास मतदानासाठी राहिलेले आहेत आणि त्या कालावधीमध्ये आपण जे परिश्रम घेऊन पॅनल उभं केलंय त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्या सगळ्यातील जे काही रुसवे असतील, काही अडचणी असतील, मतभेद असतील, हे दूर ठेवून या शहराच्या हितासाठी ही निवडणूक चालू आहे. शेठजी, मला बरेच जण म्हटले की तुम्ही कुणी सांगितलं मी घराघरात फिरतोय, गल्ली गल्लीत फिरतोय, खरं आहे, अगदी खरं आहे. म्हणजे माझ्या निवडणुकीला सुद्धा मी दौंड शहरामध्ये कधीही फिरलो नाही. प्रत्येक माणूस काही प्रमाणानंतर स्वार्थी असतो. आपली निवडणूक प्रत्येकाला महत्वाची असते, परंतु माझ्या दृष्टीनं माझ्या विधानसभा ही महत्वाची असतेच असते. परंतु आपण राजकीय अशा टप्प्यावर आहोत की ही निवडणूक दौंड शहराच्या इतिहासामध्ये अतिशय महत्वाची निवडणूक आहे, याची जाणीव मला आहे, ती जाणीव तुम्हाला करून देतोय. आणि या दौंड शहराच्या विकासासाठी मी घरोघरी जाऊन आणि प्रत्येक भागामध्ये जाऊन सगळ्यांना ही निवडणूक कशी महत्वाची आहे त्याचं मार्गदर्शन करतोय. केंद्रामध्ये आपलं सरकार आहे. बऱ्याच सकाळी चर्चा झाली की केंद्रात सरकार चाललंय, चांगलं चाललंय, राज्यात सरकार चाललंय, चांगलं चाललंय, आमचं सरकार आहे आणि चांगलं चाललंय हे सर्टिफिकेट समोरच्या पॅनलनी दिलं तर काय वावगं नसतं. आणि मी विधानसभेला जे सांगायचो की या ग्रामीण भागातील मी एकटाच विधानसभा सदस्य असेल ज्याचं सरकार राज्यामध्ये असेल आणि केंद्रामध्ये असेल आणि सगळी ताकद आपल्या पाठीशी उभी राहिली, आताही राहतीये. वेगळा आढावा मी घेणार नाही, केलेल्या कामाचा कार्यभार मागच्या वेळी मांडलेला आहे आणि त्या माध्यमातून अतिशय गतीनं माननीय मुख्यमंत्री या मतदारसंघामध्ये लक्ष देऊन कामं अतिशय गतिमान होत आहेत आणि ही कामं खऱ्या अर्थानं अजून गतीनं पुढे करण्याचा हा निवडणुकीचा कार्यक्रम आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं काही गोष्टींचा मी आवर्जून उल्लेख करेन की मी सातत्यानं या निवडणुकीमध्ये सांगतोय की या शहरामध्ये ज्या प्रमुख समस्या आहेत ते सोडवण्याचा सगळा एक प्रोग्राम आम्ही तयार केलेला आहे. कोण ब्ल्यू प्रिंट म्हणतं, कोण अवघड अवघड शब्द वापरतं, परंतु मी नक्की सांगेन की तुमच्या मनामध्ये जे आहे ते पूर्ण करण्याची आम्ही तयारी केलेली आहे. आज या रस्त्यावर जरी आपण बसायचो, हा रस्त्यावर सभा होतीये, इथून पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे आपण गेलो तर हा रस्ता कधीच ठीक नव्हता. म्हणजे दौंड शहरात आल्यानंतर कधीही दौंड शहरामध्ये प्रसन्न वाटत नव्हतं, हे चित्र खरं आहे. परंतु अष्टविनायक मार्गाच्या माध्यमातून आपण ते बदललं आणि शेजारी पोलीस स्टेशनच्या इमारतीपासून वेगळ्या प्रशासकीय व्यवस्था ह्या फक्त इतर एखाद्या तालुक्यातच चांगले असावेत, ठीक आहे, बारामती चांगलं आहे आम्हाला मान्य आहे, परंतु दौंड चांगलं करण्यासाठी कोण काय करते याचं उत्तर शोधण्याची ही निवडणूक आहे. आणि मागच्या दहा वर्षामध्ये ज्या गतीनं आपण पुढे चाललोय त्यापेक्षा दुप्पट गतीनं पुढे जाण्याची ही निवडणूक आहे. हे सगळे जे काही उमेदवार आपल्या समोर आहेत त्यांना निवडून द्या. आपल्याला मुख्यमंत्री आपण जे प्रस्ताव नेतील ते मंजूर करून देण्याची जबाबदारी माझी राहील अशी या पॅनलच्या वतीने मी सगळ्यांना खात्री देतो. आता आपल्याला थेट लाईन आहे, इकडून तिकडच्या मार्गे, तिकडून इकडे जाणे हा काय आपला दौंडकरांचा आता कार्यक्रम राहिलेला नाही. आपल्याला मुंबईला मुख्यमंत्र्यांच्याकडे प्रवेश आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः दिल्लीमध्ये आपल्याला आवश्यक त्या सगळा सपोर्ट करतात. मी रेल्वेचं उदाहरण सांगितलं की दौंड सारख्या एखाद्या छोट्या शहराच्या साठी मुख्यमंत्री स्वतः रेल्वे मंत्र्यांना बोलून प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भामध्ये सूचना करतात आणि त्यांचं कार्यालय हे स्वतः दिल्लीतलं कार्यालय तिथल्या रेल्वे मंत्र्यांच्याकडे फॉलो करतं. हे दौंडमध्ये पहिल्यांदा घडतंय आणि सगळं घडवण्यासाठी पुढच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. मागच्या वेळेस मी शुभारंभाच्या सभेमध्ये कार्य अहवाल आपल्या समोर मांडला आणि निर्धारनामा सुद्धा आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला आणि त्या माध्यमातून मी काही गोष्टींचा उल्लेख नक्की करेल. ही निवडणूक आपण कशासाठी लढवतोय आणि कशासाठी या निवडणुकीला सामोरं जातोय. नगरपालिकेची भव्य इमारत आपली प्रस्तावित आहे, ती मंजूर करण्यासाठी आपण ही निवडणूक लढवतोय. प्रत्येक घरामध्ये या पुढच्या अडीच तीन वर्षामध्ये पाण्याची, पिण्याच्या पाण्याची समस्या संपेल आणि त्यासाठी ही निवडणूक आहे. प्रत्येक भागातील गटर व्यवस्था करण्यासाठी ही निवडणूक आहे. शहरातील कॉन्क्रीट आणि डांबरीचे रस्ते झाले, परंतु उर्वरित झाले राहिलेले रस्ते पूर्ण करण्यासंदर्भातली ही निवडणूक आहे. शहरामध्ये सगळ्या भागामध्ये सीसीटीव्ही चे कॅमेरे लावण्यासाठीची ही निवडणूक आहे. एक सुसज्ज असा क्रीडा संकुल आणि वेगवेगळ्या क्रीडा व्यवस्था निर्माण करण्यासाठी ही निवडणूक आहे. बाह्यवळण रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी ही निवडणूक आहे. संपूर्ण शहर कचरामुक्त करण्यासाठी ही निवडणूक आहे. भुयारी वीज वाहिन्या करण्यासाठीची ही निवडणूक आहे. आपल्या भागामध्ये जे काही झोपडपट्टी आहे त्याचं निर्मूलन करण्यासाठी ही निवडणूक आहे. गोरगरिबासाठी अल्प दरामध्ये बहुउद्देशीय सभागृहासारख्या काही सुविधा निर्माण करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि जी विस्थापित मंडळी शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून स्थापित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पोलीस स्टेशनच्या समोर जी काही नगरपालिकेची इमारत होईल त्या भागामध्ये आपण एक चांगलं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं करून त्या विस्थापित मंडळींना स्थापित करण्यासाठीची निवडणूक आहे. आणि अशा सगळ्या कारणासाठी या निवडणुकीला सामोरं जात असताना नदी सुधार सारखा प्रकल्प, त्याचबरोबर सर्व चौक सुशोभीकरण करणं, स्वच्छतागृहाचा विषय मार्गी लावणं तो मार्गी लागलेला आहे, परंतु आता विरोधकांना बोलायचं काहीच नसल्यामुळे फक्त एकच विषयावर बोलतायत, ते आपणच पूर्ण करणार आहोत. आणि या सगळ्यासाठी या निवडणुकीच्या निमित्तानं मी अतिशय गंभीरपणे, माननीय शेठजी, आम्ही सगळेजण गंभीरपणे या निवडणुकीला सामोरे जातोय. आपण मागे राहिलो ही खंत तुमच्या माझ्या मनामध्ये आहे आणि ती दूर करण्याची ही निवडणूक आहे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी.